नमस्कार. डॉक्टर संकर्षणच्या मदतीने भूमीने आकाशला कोमातून बाहेर काढलेलं असतं. त्यामुळे भूमी आणि घरातली सगळेजण खूपच खुश असतात. सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो. भूमी अथर्वला बोलते, अथर्व, तुझ्या आईचा खरा चेहरा तुझ्या समोर आलाच, पण काही झालं तरी ती बाई एवढी निगरगट्ट आहे की ती बाई या घरातून जायलाच तयार नाही. त्यावेळेला अथर्व बोलतो, भूमिताई मला माफ कर, मी तुझ्यावरती विश्वास ठेवला नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, अथर्व, या गोष्टी मला आता इथे बोलायच्या नाहीत. अथर्व, एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरी सुद्धा मी तुझ्या आईला कधीच माफ करणार नाही आणि म्हणूनच मला तुझ्या आईला पोलिसांच्या ताब्यात द्यायचंच आहे. तेव्हा लगेच भूमी असं बोलताच अथर्व बोलतो, आई तू जो निर्णय घेशील तो मला मान्य असेल. आई खरं सांगू का, आईच्या बाबतीत जे काही तू बोलशील ते सगळं काही मला मान्य आहे. तेव्हा भूमी बोलते, अथर्व मला तुझ्याच साथीची गरज होती. खरं सांगायचं तर अथर्व, तुझ्यामुळेच तर मी त्या बाईला घरातून बाहेर काढू शकते. तेवढ्यात मात्र मानसी बोलते, ताई तू जर का असं प्रत्येक वेळेला त्या बाईला शांतपणे हाताळत आलीस तर ती बाई मात्र कधीच सुधारणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव ताई, तिला या वेळेला घराबाहेर नाही तर गजाआड पाठवायची वेळ आली. तेव्हा लगेच भूमी बोलते, हो माणूस, खरं सांगायचं तर आता आपण तिला गजाआडच पाठवूया. तेवढ्यात भूमी संकर्षणच्या समोर हात जोडते आणि संकर्षणला बोलते, खरंच thank you, तुमचे आभार कसे मानावेत मला नाही माहिती. तुम्ही माझ्यासाठी काय केलं ते तुम्हाला नाही माहिती, पण एकच गोष्ट सांगेन, तुम्ही माझ्यासाठी जे काही केलं ते खूप खूपच करून मला बरं वाटलं. तुम्ही जे सांगाल ते मी तुमच्यासाठी करेन. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, ते तर माझं कर्तव्य होतं आणि मी माझ्या कर्तव्यात कधीच मागे पडत नाही. मला या गोष्टी बाबतीत काहीही बोलायचं नाही. तुम्ही खुश आहात ना, झालं तर मग मला आणखीन काहीच नको. आणि संकर्षण तिथून निघून जातो. त्यावेळेला लगेच अथर्व भूमीला बोलतो, ताई काय चाललंय यांचं, यांच्या नक्की मनात तरी काय आहे तेच कळत नाही. खरं सांगायचं तर मला आता समजतच नाही की या माणसाशी बोलायचं तरी कसं. त्यावेळेला भूमी बोलते, काहीतरी पर्सनल प्रॉब्लेम असेल म्हणूनच कदाचित ते असं वागतायत, पण आपण त्या गोष्टीचा विचार करायला नको. खरं सांगायचं तर आपण स्वतःचा विचार करूया. मी त्यांना स्पेशली जाऊन नंतर भेटेल.
तेव्हा लगेच अथर्व बोलतो, ताई चल. आणि घरात सगळेजण आलेले असतात. तेव्हा मात्र रागिणी तिथेच उभी असते. त्यावेळेला आजी भूमीला बोलते, भूमी पोरी सर्व काही करून दाखवलंस, खरंच भूमी मला तुझा अभिमान वाटतो. तू जे काही केलंस ना ते खरंच कौतुकास्पद आहे. तेव्हा भूमी बोलते, आजी प्लीज तुम्ही असं बोलायची गरज नाही. खरं सांगू का आजी, हे सर्व आपल्या प्रार्थनेमुळे झालंय. आकाशला शुद्धीवर आपण आणलंय आणि खरं सांगू का तर त्या संकर्षण अधिकाऱ्यांची खूपच मदत झाली, त्यांच्यामुळे तर आपला आकाश परत आला. तेव्हा लगेच आजी बोलते, हो ग पोरी हो, खरंच मानलं पाहिजे त्या पोराला, त्याच्यामुळेच तर आपला आकाश पुन्हा आलाय. तेवढ्यात मात्र भूमी बोलते, आजी आज मी तुम्हाला एक धक्का देणार आहे, पण त्या धक्क्यातून सावरा प्लीज. मला आकाशला या घरात आणायचंच आहे, पण आकाशच्या जीवावरती आणि आमच्या जीवावरती उठणाऱ्या कोणत्याच माणसांना आम्हाला माफ करायचं नाही म्हणजे नाही. आता एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, भूमी बाळा तू काय बोलतेस मला खरंच कळत नाही. भूमी बाळा प्लीज समजून घे. तेव्हा लगेच भूमी बोलते, पुरे, आता मला या विषयावर काहीच बोलायचं नाही. मुळात हा विषयच इथल्या इथे थांबवा, कारण या विषयावर बोलणं म्हणजे खूपच वेडच होईल. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, नाही, खरं सांगू का, मला याच विषयावर बोलायचं आहे. आजी प्लीज प्लीज तुम्ही माझ्या बाजूने उभे राहा. त्यावेळेला आजी बोलते, मी तुझ्या बाजूने उभी आहे भूमी, तू फक्त बोल तुला काय बोलायचं आहे. तेव्हा भूमी बोलते, आजी मला जे काही तुम्हाला सांगायचं आहे ते ऐकल्यानंतर कदाचित तुम्हाला धक्का बसेल, कदाचित तुम्ही स्वतःच्याच मनाशी बोलाल हे सगळं चुकीचं आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, असं काहीच बोलणार नाही मी, तू फक्त सांग तुझ्या मनात नक्की काय चालू आहे ते. तेव्हा लगेच मोठ्यानी भूमी बोलते, आजी मी तुम्हाला आता जे काही सांगणार आहे ते ऐकल्यानंतर कदाचित तुम्हाला धक्का बसेल, पण ऐकाच, आमचा ऍक्सिडेंट करण्यात आला होता आणि तो ऍक्सिडेंट या रागिणी पटवर्धननेच केला होता याची पूर्णपणे खात्री मला आहे. तेव्हा मात्र आजी खूपच घाबरते आणि बोलते, काय बोलतेस तू भूमी, अगं कळतंय का तुला? त्यावेळेला भूमी बोलते, आजी प्लीज तुम्ही मला बोललात की तुम्ही असं रिॲक्ट करणार नाही. हे बघा आजी, मला माझ्या नवऱ्याला या घरात आणायचं आहे, पण माझ्या नवऱ्याला या घरात आणण्याआधी मला हे घर साफ करायचं आहे.
या घरातील घाण बाहेर काढायची आहे. तेव्हा रागिणी आजीच्या जवळ येते आणि आजीचे पाय धरत म्हणते, आई मान्य आहे मी एकदा चुकले, पण मी सारखं सारखं त्याच त्या चुका करेन का? आई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून काहीही काही केलेलं नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, पुरे झालं, भूमी कधीच खोटं बोलणार नाही रागिणी, आणि भूमी जे काही बोलते ना ते खरंच बोलत असणार. तेव्हा मात्र रागिणीला खूपच मोठा धक्का बसतो. रागिणी आजीला बोलते, म्हणजे तुझा माझ्यावरती विश्वास नाही? तेव्हा लगेच भूमी रागिणीचा हात धरते आणि रागिणीला फरफटत काढत म्हणते, कुणाचाच तुमच्यावरती विश्वास नाही, स्वतःच्या मुलाने त्याच्या मनातून तुमची जागा कायमची बाजूला फेकून टाकली आहे आणि तुम्ही म्हणताय की कुणाचाच माझ्यावरती विश्वास नाही. खरं सांगायचं तर रागिणी पटवर्धन, तू या घरात राहायच्या लायकीचीच नव्हतीस, पण माझ्या नवऱ्याने मात्र तुझ्यावरती उपकार केले, तुला एक शेवटची संधी दिली, पण त्या संधीचं सोनं मात्र तुला करता आलं नाही. रागिणी पटवर्धन, तुझ्यासारख्या बाईला धडा तर शिकवणारच, पण तुझ्यासारख्या बाईला तर कायमचं जेलमध्ये गेलेलं मला बघायचं आहे. तेव्हा मात्र रागिणी हादरते आणि रागिणी मोठ्याने बोलते, भूमी प्लीज असं काही करू नकोस. तेव्हा मात्र भूमीने घरातील घाण साफ केलेली असते आणि रागिणीला गायकवाड सरांच्या हातात दिलेलं असतं. गायकवाड सरांनी रागिणीच्या हातात बेड्या ठोकलेल्या असतात. रागिणी कायमची गजाआड झालेली असते. तेव्हा मात्र रागिणी अथर्व जवळ खूपच विनवण्या करते. ती अथर्वला बोलते, अथर्व प्लीज तू तरी माझ्या बाजूने उभा राहा. पण काही झालं तरी सुद्धा अथर्व तिच्या थोबाडाकडे सुद्धा बघत नाही. तेव्हा मात्र रागिणीला खूपच वाईट वाटतं आणि रागिणी बोलते, भूमी तू हे योग्य करत नाहीयेस, भूमी प्लीज समजून घे, तुझं हे वागणं अजिबात योग्य नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, माझं काय वागणं योग्य आणि काय नाही हे मला तुझ्याकडून समजायची गरजच नाही. आता तर मला कळून चुकलंय रागिणी पटवर्धन तू काय लायकीची आहेस ती. रागिणी पटवर्धन, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. प्लीज प्लीज रागिणी पटवर्धन, आत्ताच्या आता इथून निघून जा. तेव्हा मात्र रागिणी चांगलीच घाबरलेली असते आणि रागिणीला चांगलाच धक्का बसलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता काही एक बोलायचं नाही, मला आता एकाच विषयावर बोलायचं आहे, ते म्हणजे रागिणी पटवर्धन आत्ताच्या आता तू चालती पड. आणि तेवढ्यात गायकवाड सर तिला घेऊन जातात.
गायकवाड सर तिला म्हणत असतात, बघितलं, शेवटी स्वतःच्या पापाचा घडा भरला. तेव्हा रागिणी हादरते. रागिणीला काय बोलावं तेच कळत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणी गजाआड गेली ते योग्य झालं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.